मला स्वतःवर खूप प्राऊड होतं. कशासाठी? तर माझा जन्म इंडियामध्ये झालेला आहे आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एवढे सुंदर सुंदर आणि छान छान सण आहेत की ते सेलिब्रेट करायला खूप जास्त मज्जा येते. मकर संक्रांती आणि भोगी हा आपला नूतन वर्षाचा नवीन पहिला मराठी सण. हिंदू संस्कृतीमध्ये बरेच सण साजरे केले जातात. अगदी प्रत्येक महिन्याला एक नवीन सण असतो, काही मोठे काही छोटे. आणि प्रत्येक सणाला एक इतिहास आहे. प्रत्येक सण सेलिब्रेट करण्यासाठी एक सायंटिफिक रिझनसुद्धा आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत की आपण मकर संक्रांती आणि भोगी का सेलिब्रेट करतो. So let's get started. नमस्कार, मी डॉक्टर निशिगंधा जाधव पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं welcome करते आपल्या Something from mind या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण आधी भोगीचं महत्त्व जाणून घेऊयात आणि मग मकर संक्रांतीकडे जाऊयात. भोगी भोगी हा मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी सेलिब्रेट केला जातो. मोस्टली मकर संक्रांत चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच येते आणि त्याच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. माझी आजी नेहमी म्हणायची, जो नाही खाणार भोगी तो राहणार सदैव रोगी. भोगी ह्या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. भोग म्हणजे उपभोग. तर ह्या सणाच्या दिवशी आपण सगळ्यांनी आनंदाचा, सुखाचा उपभोग घ्यायचा आहे आणि आपल्यासोबतच तो दुसऱ्यांना देण्याचे सुद्धा प्रयत्न करायचे आहेत. माझी सगळ्यात फेवरेट म्हणजेच भोगीची भाजी आणि बाजरीची भाकर. तर भोगीची भाजी ही बऱ्याच प्रकारच्या भाज्या एकत्र करून मिक्स करून बनवली जाते. आता त्यात आपण काय काय घालतो हे तुम्हाला माहीत आहेच. बऱ्याच लोकांची खूप नाटकं असतात, हे नाही खायचं ते नाही खायचं. मग भोगीच्या दिवशी त्यांना ही सगळ्या भाज्या मिक्स केलेली भाजी खायला लागते आणि ती खरंच अप्रतिम लागते. त्यामुळे शरीरासाठी सुद्धा त्याचा खूप जास्त फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाजरीची भाकरी. तर बाजरीच्या भाकरीला आमच्या घरामध्ये तीळ आणि गूळ लावून बनवली जाते, त्यामुळे ती खूप सुंदर लागते. आणि बाजरीमध्ये ऑलरेडीच उष्णता जास्त असते. मकर संक्रांत हा सण हिवाळ्यामध्ये येतो, त्यामुळे शरीराला गरम करण्याची, शरीराला उष्ण ठेवण्याची गरज असते. त्यामुळे भोगीच्या दिवशी भोगीच्या भाजीसोबत बाजरीचा वापर केला जातो. तर आता आपण बघूयात की मकर संक्रांत हा सण का साजरा केला जातो. मकर संक्रांती मकर संक्रांती ह्या दिवशी रात्र मोठी आणि दिवस छोटा असतो. तर ह्या सणाच्या नंतर दिवस मोठा आणि रात्र छोटी होत जाते. तसेच आपला जो सीझन आहे तो सुद्धा चेंज होतो. तर आता आपण जाणून घेऊयात की मकर संक्रांती म्हणजे नक्की काय. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की मकर ही एक रास आहे. सूर्याच्या एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांती असं म्हणलं जातं आणि ह्या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यामुळे ह्या दिवसाला मकर संक्रांती असं म्हणतात.
मकर संक्रांती हा सण सुवासिनी स्त्रियांचा सण म्हणून सुद्धा ओळखला जातो. बऱ्याच ठिकाणी वाण देण्याची पद्धत आहे. आमच्या इकडे त्याला वाण लुटणे असे म्हणतात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि स्त्रिया एका घरातून दुसऱ्या घरात, शेजारी पाजारी किंवा आपल्या रिलेटिव्सकडे जातात हळदी कुंकवासाठी. मग जेव्हा त्या येतात तेव्हा त्यांना एक छोटीशी गिफ्ट द्यायची पद्धत आहे. म्हणजे तुमच्या तुमच्या परिस्थितीनुसार, खूप महागडं वगैरे असं काही नसतं. अगदी छोटं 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 तुम्हाला काय देता येईल, कारण गावाकडे बऱ्याच लेडीज येतात. आता शहरात खूप असं लिमिटेड झालं आहे की मी एवढ्या दहा जणींनाच हळदी कुंकवाला बोलवलं आहे, पण गावाकडे असं नसतं, खूप लेडीज येतात हळदी कुंकवासाठी. मग जशी आपली परिस्थिती असेल तसं प्रत्येकाला एक छोटं छोटं वाण लुटायचं असतं. आणि आम्ही लहान असताना ना असं तिळगुळचा डबा घ्यायचो आणि प्रत्येकाच्या घरात जाऊन तिळगुळ द्यायचो. मग ते तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आणि आमची काकी सकाळी उठल्यापासून घरी एकच सांगत असायची की आज कुणाशी कडू बोलू नका, आज सगळ्यांशी गोड बोला, नाहीतर वर्षभर कडू बोलतात. तर हे चालू असायचं. तर तुम्ही सुद्धा तिळगुळ घ्या गोड गोड बोला आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर ह्या मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळाचे लाडू आपण खातो. तर सगळ्यांना हे पण माहीत आहे, तीळ आणि गुळामुळे सुद्धा शरीराला उष्णता मिळण्यास मदत होते, बॉडी आपली उष्ण बनते. तर ते खाण्यामागचं ते पण सायंटिफिक रिझन आहे. तसंच हा सण वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. पोंगल, संक्रांती, लोहरी किंवा पतंगाचा सण. माझी बेस्ट फ्रेंड गुजरातला होती, तर मी एक तीन चार वर्षापूर्वी गुजरातला गेले होते मकर संक्रांतीच्या दिवशी. तर लिटरली दोन दिवस आकाशात तुम्हाला गुजरातमध्ये फक्त आणि फक्त पतंग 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 दिसतील आणि ते इतकं सुंदर दृश्य असतं ना. आणि खूप म्हणजे एकदम अगदी मोठ्या मोठ्या माझ्या हाईट एवढ्या सुद्धा पतंग तिथे होत्या आणि तो खूप छान एक्सपिरियन्स होता आमचा. त्याला आता खूप दिवस झाले तर त्याचे फोटोज किंवा व्हिडिओज असं काही नाही आहे, पण it was very nice. बघू आता परत कधी जाण्यात आलं तर आपण व्हिडिओ करूयातच. तर जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट. तुमच्याकडे मकर संक्रांतीला काय म्हणतात, तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी काय करता, भोगीची भाजी तुम्ही कसे बनवता, हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. Shri Swami Samarth. Tata, bye bye.